Kalyan Dombivli महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात Prabhag Rachana जाहीर करण्यात आली आहे. या प्रभाग रचना संदर्भात हरकती घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी मोठ्या प्रमाणात राजकीय पक्ष आणि नागरिकांनी हरकती नोंदवल्या आहेत. Kalyan Dombivli महानगरपालिकेतील सत्तावीस गावांमधील नागरिकांनी महानगरपालिकेच्या या प्रभाग रचनेला विरोध दर्शवला आहे. सत्तावीस गाव हक्क संरक्षण संघर्ष समितीच्या वतीने शेवटच्या दिवशी जवळपास चार हजार हरकती घेतल्याचा दावा संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. महानगरपालिकेत आमच्या गावांचा विकास झाला नाही आणि होणार पण नाही. आम्हाला महानगरपालिकेत राहायचे नाही, असा आक्रमक पवित्रा संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे.
कोणत्या मुद्द्यावर हरकत घेतलेली आणि किती हरकती घेतलेल्या आहेत?
आमची हरकत यासाठी आहे की आम्हाला आजपर्यंत Kalyan Dombivli महानगरपालिकेने कुठल्या प्रकारचा विश्वासच घेतला नाही. आमचा आजपर्यंत विश्वासघातच केलेला आहे आणि हरकती जवळजवळ साडेतीन ते चार हजार हरकती आम्ही घेतलेल्या आहेत. आम्हाला या Kalyan Dombivli महानगरपालिकेत राहायचं नाही आहे, तरीसुद्धा आम्हाला जबरदस्ती ही Kalyan Dombivli महानगरपालिका ठेवत आहे, म्हणून आमचा या Kalyan Dombivli महानगरपालिका निषेध आहे आणि आम्हाला या Kalyan Dombivli महानगरपालिका भ्रष्ट Kalyan Dombivli महानगरपालिकेत राहायचं नाही आहे.
काय काय मुद्दा आणि
मुद्दे आमचे एकच आहे हरकतीबद्दल की, अ, कुठल्या प्रकारची व्यवस्था नाही आहे, भ्रष्टाचार सगळीकडे माजवलेला आहे. सत्तावीस गावामध्ये फक्त पैसे वसुली करतात आणि कुठल्या प्रकारची सुविधा देत नाही आहे. पण पुन्हा रस्ते नाही आहेत, गटर नाही आहेत, सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे आणि कुठल्याही प्रकारची सुविधा या Kalyan Dombivli महानगरपालिकेकडून होत नाही आहे. फक्त वसुलीचं काम होतंय, सुविधा द्यायच्या बाबतीत Kalyan Dombivli महानगरपालिका शून्य आहे.
काय सांगाल, आज प्रभाग रचनेवरती आपण हरकत घेतलेली आहे?
एकंदरीत ज्या Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या ज्या प्रभाग रचना झालेल्या आहेत, खरं तर त्यांचे जे मार्गदर्शक सूचना आणि जे शासकीय आदेश आहेत त्या आदेशानुसार उत्तरेकडून ज्या प्रभाग रचना व्हायला हव्या होत्या तशा न करता त्यांनी उंबार्ली सापर्डे या गावातून पहिल्या प्रभाग रचना चालू केल्या, ज्या की टिटवाळ्यापासून होणं अपेक्षित होतं, त्या झालेल्या नाही. त्याच्यावरती सन्माननीय नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या माध्यमातून या हरकत नोंदवलेली आहे. तसेच काही गावांच्या हद्दी म्हणजे ज्या महसूल हद्दी आहेत या महसूल हद्दी काही ठिकाणी वगळल्या गेलेल्या आहेत, या महसूल हद्दींवरती पण आपण हरकत नोंदवलेली आहे. डोंबिवली पश्चिमेला पाहाल तर तुम्ही अठराचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये पहिला प्रभाग जो आहे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस, तर एकवीसचा प्रभाग हा आहे, हा चारचा होणं अपेक्षित होतं. त्यांच्याच मार्गदर्शक तत्वानुसार या हरकती आपण या ठिकाणी नोंदवलेत. आणि शेवटचा चोवीस आणि पंचवीस स्टेशन लगतच जे प्रभाग आहेत हे प्रभाग दोन तीन तीनचे होणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता कुठल्या तरी राजकीय फायद्यासाठी सत्ताधाऱ्यांनी या Prabhag Rachana आपल्या पदरात पाडून घेतल्यात असं याच्या एकंदरीत चित्र दिसतंय.